कबड्डी क्षेत्रात सांगलीचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणाऱ्या आणि व्यायाम मंडळाचा मानबिंदू ठरलेल्या जय मातृभूमी मंडळाच्या वतीने सव्वीस जानेवारीपासून राज्यस्तरीय स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. एकोणीसशे एकोणपन्नासच्या काळात भारत प्रजासत्ताक होऊन स्वातंत्र्याचे वारे देशभर संचारले होते. त्याचवेळी सांगलीत राष्ट्रीय खेळ कबड्डीसाठी जय मातृभूमी मंडळाची स्थापना झाली. या मंडळाने शालेय विद्यापीठाबरोबरच जिल्हा, राज्य व राष्ट्रीय पातळीवर अनेक खेळाडू चमकवले आहेत. या मंडळाने सतत दहा वर्ष एकसारखे महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व कर्णपद भूषवलेले खेळाडू या संस्थेने घडवले आहेत. याच मंडळाच्या मातीत तयार झालेले खेळाडू पुढे अर्जुन पुरस्काराने तर काही शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित केलेले आहेत. सव्वीस जानेवारी दोन हजार सतरा या दिवशी या मंडळाच्या वतीने राज्यस्तरीय कबड्डीचे आयोजन केले आहे. या स्पर्धेसाठी सांगली कोल्हापुरातून सोळा संघ येणार असून या स्पर्धा मॅटवर खेळल्या जाणार आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन महापौर हरुणभाई शिकलगार आणि आर्किटेक्चर प्रमोद चौगुले यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अरुणदादा दांडेकर, उपाध्यक्ष अजित बोरगावे, शैलेंद्र राऊत, राहुल माळी आणि सर्व संचालक मंडळ यावेळी उपस्थित असणार आहेत.
शाळा नंबर तीनच्या पाठीमागं ग्राउंडवरती जय मातृ मंडळाची सुरुवात झाली आणि नंतर आंबेडकर रोडला आम्हाला सांगली कॉर्पोरेशननं जागा दिली. तिथं आता प्रॅक्टिस रोज होतं. सव्वाशे दीडशे मुलं आज रोज प्रॅक्टिस करतात आणि ह्या टाईपचे सामने आम्ही यंदा चौथं वर्ष भरवतो आहे आपण. हे प्रो कबड्डीच्या नियमाप्रमाणे चालणारे सामने आहेत आणि मॅटवरचे सामने आहेत सगळे. त्यामुळे बघायला एक लोकांना प्रो कबड्डी बघितल्यासारखंच समाधान मिळणार आहे. आणि याच्यात निमंत्रित संघ आहेत, राज्य पातळीवरचे संघ संघ आहेत सगळे आणि सांगली कोल्हापूरचे सोळा संघ येणार आहेत आणि त्याच्यामध्ये साखळी पद्धतीनं आणि नंतर बाद पद्धती असे सामने होतील. रोज संध्याकाळी सामने होतील. संध्याकाळी पाच ते नऊ दहा वाजेपर्यंत सामने चालतील आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा.